एकदम खडतर प्रवास म्हणजे घाटणदेवी घाटाचा घाट चढायचा आहे. तर सर्व साई भक्तांना नम्र विनंती आहे की घाट चढत असताना सर्वांनी डाव्या बाजूनी आपली काळजी घ्यायची.
साईराम सर्वांना. आता आम्ही सुरू केला प्रवास संध्याकाळचा. आम्ही कसारा घाटाजवळ चढणार आहेत आणि घाटणदेवीकडे हॉल्ट आहे आमचा.
आने वाले लोग कोई आने जाने वाले लोग कोई कोंबडा काटता है, कोई बकरा.
पाहुनी पालखीचा थाट.
ओम साईराम. पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज दिवस चौथा, पीर बाबा दर्गा. आम्ही इथून आता निघालो आहोत. तुम्ही बघितलं असेल सुरुवात कशी होते की शिटी वाजवून आम्हाला सर्वांना उठवलं जातं. त्याच्यानंतर आम्हाला फ्रेश करायला थोडा टाइम दिला जातो. मग चाय नाश्ता जरासं करा, चाय बिस्किट. ते थोडं फ्रेश झाले एक, मग आम्ही चालायला मोकळे होतो. तर आता आम्ही पुढे जातो. आज कसारा घाट चढणार आहोत आम्ही. तुम्हाला मी दाखवतो पुढच्या काही क्षणात. ठीक आहे. ओम साईराम. साईमय सकाळ, सकाळचे सहा वाजले. एक वेगळाच व्ह्यू, एक वेगळाच आनंद. आपली पालखी. साईराम.
पदयात्रेमध्ये मानलं जातं, जो पोचेल खर्डी तो पोचेल शिर्डी. बोला ओम साईराम,
पायी पायी येणार मी.
ओम साईराम. आता मी आता मी नाश्त्याच्या हॉटेलला पोचलोय, अमन हॉटेल जवळ. एक एक
तीन तासाचा प्रवास होता आमचा. आज सकाळी पाच वाजता आम्ही चालू केलं, आता वाजले सव्वा आठ.
ते आता सव्वा साईराम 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 राम काका. साईराम
पहाटेची शिट्टी वाजली, शिट्टी वाजली, भक्त उठा.
साईराम. आपल्याकडे मिसळपाव आहे, टेस्ट करूया जरा. तिखट झणझणीत अशी मिसळ आहे.
सुरू झाला हा प्रवास.
तीन तासाच्या प्रवासानंतर
स्मरूया साई साई घेताना हर एक श्वास.
तव कृपेने माणसात आलो,
स्टेज जवळ, स्टेजच्या समोर बाबा हे लावलाय.
तुझ्यामुळेच मी
अरे स्टेजच्या समोर बघ बाबा.
माणूस झालो. तव कृपेने माणसात आलो,
हा पण तुझ्यापासून काढलं त्यांनी.
तुझ्यामुळेच मी माणूस झालो. मी पण हरलो, दास तुझाच झालो मी पण.
अरे आना इधर प्यारे, त्याला म्हणाला साई तू. अरे आना इधर प्यारे, त्याला म्हणाला साई तू.
अरे आना इधर प्यारे, त्याला म्हणाला साई तू. अरे आना इधर प्यारे, त्याला म्हणाला साई तू.
बघ म्हणत.
सोडून आलो माझे मी घरदार, गाठला
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तुझा दरबार.
सर्व साई भक्तांना साईराम. मुंबई ते शिर्डी अठ्ठावीस तारीखला आपली पालखी मुंबईतनं प्रस्थान झाली. आज शिर्डीच्या दिशेने आपण चालत चाललोय बाबांच्या कृपा आशीर्वादाने. आज चौथा दिवस आहे, चार दिवस पूर्ण झालेत. आज एकदम खडतर प्रवास म्हणजे घाटणदेवी घाटाचा घाट चढायचा आहे. तर सर्व साई भक्तांना नम्र विनंती आहे की घाट चढत असताना सर्वांनी डाव्या बाजूनी आपली काळजी घ्यायची. मोबाईल कोणाचाही चालू नसावा, एअरफोन घालून चालू नका. आपल्याला शिर्डीला जाईपर्यंत आपली काळजी आपण घ्यायची. बाबा आहेतच, बाबांचा आशीर्वाद आपल्याबरोबर सदैव आहे. आज एकतीस वर्ष पूर्ण झाली, तीस वर्ष पूर्ण होऊन एकतीस वर्षात पदार्पण केलंय. आपली पालखी सोहळा एक शिस्तबद्ध पालखी म्हणून नावारूपाला आलेली आहे आणि हे नावारूपाला आलेलं नाव जे आहे ते आपल्याला कायम टिकवायचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला सर्वप्रथम बाबांचा आशीर्वाद पाहिजे, तो आपल्या बरोबर आहेच, पण तुमच्या सर्वांचंही पालखीला सहकार्याची अपेक्षा आहे. आता जसं आपला हा मुक्काम जो आहे तीस वर्ष पूर्ण झाली, एकतीस वर्षात ह्याही मुक्कामी आपण इथे आलो. बाळाशेठ आहेत, आप्पा शेठ आहेत, त्यांचे वडील होते शिंदे साहेब, त्यांनी आपल्याला ही जागा उपलब्ध करून दिलेली. आज एवढ्या वर्षाचे जे संबंध आहेत ते बाबांच्या कृपा आशीर्वादाने आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने टिकून आहेत आणि हे कायम टिकले पाहिजे. जोपर्यंत पालखी चालू राहील वारी तोपर्यंत या वास्तूमध्ये आपली श्रद्धा सबुरी ही टिकली पाहिजे, ही मी साईबाबा चरणी प्रार्थना करतो.
त्यांचं मार्गदर्शन नेहमीच आहे. आपल्या बरोबर ही सर्व कार्यकारिणी आहे. आज आपल्याला शिर्डीला जायचं आहे. सर्वांची ज्या ज्या गोष्टी सहज शक्य होतील तेवढ्या पाळाव्या. कुठल्याही प्रकारच्या श्रद्धा सबुरी मंडळाला गाळबोट नाही लागणार याची काळजी घ्यायची. त्याचबरोबर मी बाळाशेठ यांचे आभार मानतो की इतके वर्ष आम्हाला तुम्ही सहकार्य करताय. आज आपल्याला सकाळी जो नाश्ता होता, पाव पाहिजे होते, मी फोन केला, त्यांनी सांगितलं कधी पाहिजेत, किती वाजता पाहिजे, तिथे पोहोच होतील. आणि त्यांनी दिल्याप्रमाणे सकाळी पाव तुमच्या सर्वांसाठी प्रसाद स्वरूपात आले. मी त्यांचेही मनपूर्वक आभार. दुपारी आपल्याला पाण्याचे जार पाहिजे होते, जार पाठवून दिले, पाणी आलं. हे सर्व का मिळते आहे? बाबांच्या आशीर्वादाने त्यांना आपल्या पालखीबद्दल एक आस्था आहे आणि ते आपली स्वतःची पालखी समजतात. त्याच्यामुळे मी त्यांचा शतशः ऋणी राहील आणि मंडळाच्या वतीने त्यांच्या मनपूर्वक आभार मानतो. आणि अशीच सेवा त्यांच्या हातून वर्षानुवर्ष घडावी अशी सद्गुरू साईनाथाचरणी प्रार्थना करतो. जय साईनाथ. ओम साईराम. आपल्या.
कृपा हस्त माझ्यावरी सदा तू ठेवावा, साई साई हाच मंत्र मनी या रुजावा, साई साई हाच मंत्र मनी या रुजावा. शिर्डीच्या साई देवा तव चमत्कार दावा, तव चमत्कार दावा, शिर्डीच्या साई देवा.
प्रामुख्याने येतात ते स्वतः खर्च करून हा बाबा माझ्या साई परिवाराला, माझ्या पदयात्रेला एकदम थंड व्हावं या दृष्टिकोनातून हे पाणी वाटप, सरबत वाटप वेगवेगळे आता या सरबत घेऊन आले.
साईराम सर्वांना. आता आम्ही सुरू केला प्रवास संध्याकाळचा. आम्ही कसारा घाटाजवळ चढणार आहेत आणि घाटणदेवीकडे हॉल्ट आहे आमचा. तुम्हाला व्हिडिओ दाखवतो पुढे, नक्की बघा.
साई बाबा तू चालविले.
जय साई. साई बाबा की,
आई ग आई कोण ग बाई, आई ग आई कोण ग बाई, माझ्याकडं बघून हसतोय ग, येड्यावानी मला दिसतोय ग.
आई ग आई कोण ग बाई, माझ्याकडं बघून हसतोय ग, येड्यावानी मला दिसतोय ग.
आई ग आई कोण ग बाई, माझ्याकडं बघून हसतोय ग, येड्यावानी मला दिसतोय ग.
आई ग आई कोण ग बाई, माझ्याकडं बघून हसतोय ग. कसा भेटेल हा देवाला, साई पालखीचा आला बहाना, भक्त चालला चालला शिर्डी वाडीला, भक्त चालला चालला साई वाडीला.
राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र. मग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र. धरली राज धरली र, धरली राज धरली र, मी शिर्डी गावाची वाट र. माग राहिला कसारा घाट र.
जय माँ एकवीरा देवी बैठी है कार्ला डोंगर में. एकवीरा देवी बैठी है कार्ला डोंगर में. उनके दरबार में लोग आते हैं, उनके दरबार में लोग आते हैं. अरे आने जाने वाले लोग कोई बकरा काटता है. आने जाने वाले लोग कोई कोंबड़ा काटता है, कोई बकरा काटता है. मेरे बाया का नाम, मेरे का नाम, मेरे बाया का नाम, मेरे बाया का नाम. ये खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम, खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम, खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम, खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम. लगानी है गुलाब चादर चढ़ानी है, तुम संग प्रीत लगानी है, गुलाब चादर चढ़ानी है. हाँ, तुम संग ख्वाजा की, तुम संग ख्वाजा की, तुम संग प्रीत लगानी है, गुलाब चादर चढ़ानी है, तुम संग प्रीत लगानी है, गुलाब चादर चढ़ानी है, हाँ, गुलाब चादर चढ़ानी है, रूठी किस्मत मनानी है, मुझे रूठी किस्मत मनानी है, अजमेर की गलियों में रूठी किस्मत मनानी है, अजमेर की गलियों में. खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम. या खंडोबरायाचा, या खंडोबरायाचा येडबाई लागल मुरळीला, लागल मुरळीला, येडबाई लागल वाघ्याला, लागल मुरळीला, येडबाई लागल वाघ्याला, लागल मुरळीला, येडबाई लागल वाघ्याला. या या मल्हारी देवाचं येडबाई लागल मुरळीला, लागल मुरळीला, येडबाई लागल वाघ्याला, लागल मुरळीला, येडबाई लागल वाघ्याला, लागल मुरळीला, येडबाई लागल वाघ्याला. हे जेजुरीचा.
धरली शिर्डीची वाट, सुदबुद हरली, तहान भूक सरली, पाहुनी पालखीचा थाट, पाहुनी पालखीचा थाट.
तीर्थे ती सारी फिरून मी आलो, शिर्डीत तुझ्या परी दंगून गेलो. तीर्थे ती सारी फिरून मी आलो, शिर्डीत तुझ्या परी दंगून गेलो. हवे ते मिळाले इथे न मागता.